हरिहरपेठ येथे ऐतिहासिक ईदगाह येथे ईद निमित्त सामूहिक नमाज तर दिल्या एकमेकांना शुभेच्छा. akola जिल्ह्यात आज ईद उत्साहात साजरी करण्यात आली आहे. आज मुस्लिमांचा पवित्र सण ईद उल फित्र akola जिल्ह्यात आज ईद उत्साहात साजरी करण्यात आली आहे. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना काल बुधवारी संपलाय. अकोल्यात हरिहरपेठ भागातील ऐतिहासिक मोठ्या ईदगाह मैदानावर आज सकाळी दहा वाजता मुस्लिम बांधवांनी ईदची विशेष नमाज अदा केली आहे. यावेळी ईदगाहवर सर्व धर्मियांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्यात. तर अकोल्यातील मुस्लिम बांधव एकत्रितपणे ईदगाह मैदानावर ईद साजरी करतात.
नहीं, प्रशासन की तरफ से कोई दिक्कत नहीं है। माशाल्लाह बड़ा अच्छा इंतजामात वगैरह उन्होंने किया, हर तरीके का ख्याल रखा और यहाँ पर हमें कोई किसी किस्म की कोई दिक्कत नहीं हुई, क्योंकि इस्लाम का जो हर त्यौहार होता है अमन और शांति का त्यौहार होता है, जिसमें फजूल खर्ची और जो है दूसरी चीज़ों को जो है मना किया गया है, उससे रोका गया है। हर त्यौहार अमन और शांति का त्यौहार होता है हमारा।
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.